जगभरात लाखो चाहत्यांची मनं जिंकणाऱ्या ॲनिमेच्या जगात जेव्हा जीभ आणि पोटालाही झणझणीत स्वादिष्ट पदार्थांची मेजवानी मिळते, तेव्हा निर्माण होतं एक अनोखं खाद्यविश्व. आणि हेच विश्व म्हणजे Ichiraku's Bistro. अमेरिकेतील शेफची नोकरी सोडून स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी भारतात येऊन व्यवसाय सुरू केलेल्या संकेत सोनवणे यांच्या इचिराको या ब्रँडची यशोगाथा आज आपण यशस्वी उद्योजकच्या या भागात पाहणार आहोत. हा आहे भारतातील पहिला ॲनिमे थीम कॅफे. 2020 साली पुण्यातील लंटना गार्डन्स बावधन इथून या कॅफेची सुरुवात झाली. आता विमाननगरमध्ये त्यांची दुसरी शाखाही सुरू झाली आहे. Ichiraku's Bistro हे केवळ एक रेस्टॉरंट नाही, ही आहे एक अनुभवण्याची जागा. इथे जेवणासोबत मिळतो ॲनिमे जगाचा आस्वाद.
थीम जॅपनीज थीम असून साऊथ ईस्ट एशियन क्युझिन इकडं सर्व करतो. त्यात मलेशियन, थाय, जॅपनीज, थोडं Korean, everything is fusion about here. जेवढे पण आमचे रेसिपीज आहे, हे सगळे माझे स्वतःचे रेसिपीज आहे. आम्ही कोणतेही रेसिपीज कॉपी वगैरे केले नाही. आम्ही हा मेन्यू हळूहळू करून कस्टमर्सचे फीडबॅक घेऊन आम्ही हे मेन्यू डेव्हलप केला आहे.
फायर बाउलसारखी तीव्र आणि झणझणीत डिश, पारंपरिक शोयू आणि मिझो रामेनसारख्या क्लासिक चवीची डिश, चिली ऑइल नूडल्स अशा विविध प्रकारच्या डिशेसचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. सुमारे 10 लाखांची गुंतवणूक करून संकेत यांनी हा व्यवसाय सुरू केला. हे रेस्टॉरंट ॲनिमे फॅन्ससाठी तर स्वप्नवत आहेच, पण जे लोक ॲनिमे नव्याने अनुभवत आहेत त्यांच्यासाठीही हे ठिकाण एक वेगळीच सफर ठरते.
मी बर्गर्स का सेल करतोय? कारण की असं खूप वेळा होतं की फॅमिली क्राऊड जेव्हा येतो तेव्हा त्यांना सगळ्यांनाच रामेन नसतं खायचं, कारण की सगळे एवढे आउटगोईंग नसतात की एक दुसरी क्युझिन ते ट्राय करेल. म्हणून त्यांच्यासाठी एक की फेमिलियर ह्यासाठी आम्ही गॉर्मे बर्गर्स चालू केला आहे. मार्केटिंग केल्यावर माणूस तुमच्याकडे एकदा येऊ शकतो फक्त ॲनिमे थीम आणि ते बघण्यासाठी, बट तुम्हाला रिटर्न रिटर्न येण्यासाठी तुम्हाला फूड त्या लेवलचं यायला लागतं की दुसरा टाईम पण तो कस्टमर परत यायला पाहिजे.
अमेरिकेसारख्या देशात उत्तम करिअर असतानाही स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात करिअर घडवण्यासाठी भारतात परत येणं याच्यातच त्यांची उद्योजकता दडलेली आहे. संकेत यांची ही वाटचाल दाखवते की जर तुमच्यात चिकाटी आणि धाडस असेल आणि आपल्या स्वप्नांवरती पूर्ण विश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. Ichiraku's Bistro हा एका स्वप्नाला मिळालेला आकार आहे, जिथे ॲनिमेचं जग, चवदार पदार्थ आणि अनुभवांची मेजवानी एकत्र येते.